9847. Hello आई.
हा, बोल.
अगं, चर्चगेटवरून निघालोय मी. आंघोळीसाठी गिझरचं बटन ऑन करून ठेव.
अरे, आत्ताच निघालायस ना?
हार्डली 15 मिनिटात पोहोचेन मी.
काही हा श्री.
महायुती सरकारने कोस्टल रोड एवढा झटपट तयार केलाय की मुंबईतली अंतर आता पटापट पार होतीयत बघ. आणि कनेक्टिव्हिटी तर एवढी वाढली आहे की काही विचारूच नको. अटल सेतू म्हण, नवीन नवीन मेट्रो म्हण, सगळी कामं कशी जोरात पार पडतीयत.
अच्छा.
पहिल्यांदा असं वाटू लागलंय की आपला महाराष्ट्र खऱ्या अर्थानं प्रगतीच्या मार्गावर आहे बघ.
बरं चल, मला पाणी गरम करू दे. आणि तू जेवणार आहेस ना?
ते राहू दे आता, आधी दार उघड. इतका स्पीड आणि कामं बघून आता भाजप महायुतीला आपलं वोट द्यायलाच पाहिजे.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती. आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.